तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीतील मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला की तो परत मिळण्याची शक्यता कमीच असते. मात्र नळदुर्ग पोलिसांनी हरवलेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल शोधून ते मूळ मालकांना परत केलेत. मोबाईल फोन सारख्या लहान गोष्टींचा शोध घेण्यास वेळ लागतो. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक रा गजेंद्र सरोदे यांच्या आदेशानं नळदुर्ग गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे, पोलीस अंमलदार अविनाश दांडेकर, बालाजी शिंदे या पोलिसांकडून दीड लाख रुपयांचे दहा मोबाईल परत करून नागरिकांना सुखद धक्का देण्यात आलाय. यावेळी हरवलेले आणि चोरीला गेलेले आपले मोबाईल फोन परत मिळाल्यानं नागरिकांनी पोलिसांचं कौतुक करून त्यांचे आभार मानले. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी यासाठी खास मोहीम राबविण्याचं ठरविले. आपल्या सर्व सहकाऱ्यांना सूचना केल्या. तांत्रिक मदत आणि पारंपरिक तपास पद्धतीचा अवलंब करून विशेष मोहिमेत त्यांनी मोबाईल परत मिळविण्यास यश मिळवलं. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव आणि अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे, पोलीस अंमलदार अविनाश दांडेकर, पोलीस अंमलदार बालाजी शिंदे यांच्या या कामगिरीचं कौतुक पोलीस अधीक्षक आणि नागरिकांकडून होत आहे.
माझा मोबाईल हरवून एक महिना झाला होता आणि चाळीस हजार रुपयाचा मोबाईल होता माझा. आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनची मी खूप खूप आभार मानतो, कारण माझी एक महिन्यात मोबाईल त्यांनी शोधून दिले. धन्यवाद.
मोबाईल मो मोबाईल हरवलेलं होतं. व न नळदुर्ग पोलीस स्टेशनची एवढी चांगली चांगली कामगिरी कामगिरी की मला पंधरा दिवसात तो मॅसेज केले, तुमचा मोबाईल सापडला म्हणून. ते माझं मोबाईल परत इथून कुर कुर्ला कुर कुर्ल्याहून कोल्हापूर, कोल्हापूरहून सोलापूर असं फिरत मोबाईल मोबाईल येऊन आज मा आज माझं चाळीस हजारचं मोबाईल होतं. आणि क क कोणत्या कोणत्याच गोष्टीचं हे न करता माझा मोबाईल आज म मला मिळालं. मला ध धन्यवाद करू इच्छितो की नळदुर्ग पोलीस स्टेशनची खूप मोठी चांगली कामगिरी चालू आहे.
आठ दिन पहले मेरा मोबाइल चोरी गया था. मेरा मोबाइल लेके मुझे टोटल पंद्रह दिन हो गया. नया मोबाइल है मेरा सोलह हज़ार का. मैं किसी को गिफ्ट दिया और उसी ने मेरा मोबाइल जो है ना वो लेके चला गया. मैं बाद में ढूंढा, मेरे पास मोबाइल नहीं है. फिर मैं तुरंत पुलिस स्टेशन आके मैंने कंप्लेंट दर्ज किया. मैं शुक्रगुजार हूँ उस्मानाबाद पुलिस प्रशासन का और नलदुर्ग पुलिस स्टेशन के सारे अधिकारियों का, जिन्होंने मेरे को आठ दिन के अंदर मेरा सोलह हज़ार का मोबाइल और वो हम हमें वो किसी तरह कहाँ किधर से यंत्रणा लगाई, क्या करे, और वो मोबाइल हमारा हमको वापस कर दिए. मैं शुक्रगुजार हूँ इनका, पुलिस स्टेशन का और उस्मानाबाद जिला प्रशासन का, ये सारे अधिकारी और सब छोटे मोटे जो भी अधिकारी हैं, सबका मैं शुक्रगुजार हूँ. इन्होंने मुझे मेरा मोबाइल मेरे को वापस कर दिया.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.